नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जाते लोकल कापूस अवकालेली छत्तीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे या ठिकाणी एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार दोनशे वीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, अवकालील एकशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जाते मध्यम स्टेपलचा कापूस, अवकालेली तेवीसशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल.